नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला मराठी व्याकरणातील टॉपिक आहे कवी, साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे. हा तुम्हाला टॉपिक 1 ते 2 मार्कांसाठी प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपले पहिले साहित्यिक पहा, यशवंत दिनकर पेंढारकर, ज्यांचं टोपण नाव आहे यशवंत. त्याच्यानंतर दुसरे आहेत मोरोपंत रामचंद्र पराडकर, यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. त्याच्यानंतर तिसरे आहेत नारायण सूर्याजीपंत ठोसर, यांना आपण रामदास या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर आहे दत्तात्रय कोंडो घाटे, यांना दत्त या टोपण नावाने ओळखतात. त्याच्यानंतर आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर, यांना आपण आरती प्रभू या टोपण नावाने ओळखतो. पुढचे पहा, त्याच्यानंतर आहे नारायण मुरलीधर गुप्ते, यांना आपण बी या टोपण नावाने ओळखतो. तर हा तुम्हाला IMP करायचा आहे, याच्यावर तुम्हाला भरपूर परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर आहे गोपाळ हरी देशमुख, यांना आपण लोकहितवादी या टोपण नावाने ओळखतो, याला देखील IMP करायचा आहे. त्याच्यानंतर आहेत शंकर काशीनाथ गर्ग, यांना आपण दिवाकर या टोपण नावाने ओळखतो. पुढचे आहेत माधव त्र्यंबक पटवर्धन, यांना आपण माधव जुलियन या टोपण नावाने ओळखतो, याला देखील IMP करायचं आहे. त्याच्यानंतर आहे दिनकर गंगाधर केळकर, यांना आपण अज्ञातवासी या टोपण नावाने ओळखतो, याला देखील तुम्ही IMP करा. त्याच्यानंतर पुढचे आहेत आत्माराम रावजी देशपांडे, यांना आपण अनिल या टोपण नावाने ओळखतो, तर याला पण IMP करायचं आहे. हे काही महत्त्वाचे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे वारंवार विचारले जातात, त्यामुळे ती तुम्हाला IMP करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आहेत कृष्णाजी केशव दामले, यांना आपण केशवसूत या नावाने ओळखतो, यांना देखील IMP करायचं आहे. त्याच्यानंतर आहे सौदागर नागनाथ गोरे, यांना आपण छोटा गंधर्व म्हणून ओळखतो, हे देखील IMP करा. त्याच्यानंतर आहे रघुनाथ चंदावरकर, यांना आपण रघुनाथ पंडित या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर आहेत हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, यांना आपण कुंज विहारी या टोपण नावाने ओळखतो. पुढचे पहा, दासोपंत दिगंबर देशपांडे, यांना आपण दासोपंत या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर सेतू माधवराव पगडी, यांना आपण कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर 18 नंबरला आहेत नारायण वामन टिळक, यांना आपण रेव्हरंड टिळक या नावाने ओळखतो, हा देखील भरपूर एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहेत माणिक शंकर गोडघाटे, यांना आपण ग्रेस या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर येतात वसंत ना मंगळवेढेकर, यांना आपण राजा मंगळवेढेकर या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर पुढे पहा, कृष्णशास्त्री चिपळूणकर, याला आपण व्हेरी IMP करायचे, कारण हा जवळजवळ खूप परीक्षामध्ये विचारण्यात आलेला आहे. यांना आपण मराठीचे जॉन्सन आपण म्हणतो. त्याच्यानंतर आहेत केशवसूत, यांना आपण आधुनिक मराठी काव्याचे जनक किंवा कवितेचे जनक म्हणतो, यांना देखील IMP करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचे आहेत बा सी मर्ढेकर, यांना आपण मराठी नवकाव्याचे किंवा कवितेचे जनक, त्याचबरोबर निसर्गप्रेमी म्हणून देखील ओळखतो, हे देखील IMP करा.
पुढचे आहेत सावित्रीबाई फुले, यांना आपण आधुनिक मराठी कवितेच्या जननी असं म्हणतो. त्याच्यानंतर येतात संत सोयराबाई, यांना आपण पहिली दलित संत कवयित्री आपण म्हणतो. त्याच्यानंतर आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे, यांना आपण बालकवी म्हणतो, याला देखील IMP करा. त्याच्यानंतर येतात ना धो महानोर, यांना आपण रानकवी या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर येतात यशवंत दिनकर पेंढारकर, यांना आपण महाराष्ट्र कवी असं म्हणतो. पुढचे आहेत ना वा केळकर, यांना आपण मुलाफुलांचे कवी म्हणतो. त्याच्यानंतर आहेत न ची केळकर, यांना आपण साहित्य सम्राट म्हणून ओळखतो. पुढचे आहेत ग त्र्य माडखोलकर, यांना आपण राजकीय कादंबरीकार म्हणून टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर येतात शाहीर रामजोशी, यांना आपण शाहिरांचा शाहीर असं म्हणतो. त्याच्यानंतर आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, यांना आपण मराठी भाषेचे पाणिनी म्हणतो. याला आपण व्हेरी IMP करायचं आहे, मराठी भाषेचे पाणिनी, कारण तुम्हाला खूप एक्झाममध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर काय वि वा शिरवाडकर, यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो, याला देखील IMP करायचं आहे. त्याच्यानंतर येतात राम गणेश गडकरी, यांना आपण गोविंदाग्रज किंवा बाळकराम या टोपण नावाने ओळखतो, याला देखील IMP करा. त्याच्यानंतर येतात त्र्यंबक बापूजी ठोंबरे, यांना आपण बालकवी म्हणतो. पुढचे आहेत पहा प्रल्हाद केशव अत्रे, यांना आपण केशवसूत केशव कुमार या टोपण नावाने ओळखतो, याला देखील IMP करा. त्याच्यानंतर आहेत काशीनाथ हरी मोडक, यांना आपण माधवानुज म्हणून ओळखतो. त्याच्यानंतर येतात विनायक जनार्दन करंदीकर, यांना आपण विनायक या टोपण नावाने ओळखतो. आणि त्याच्यानंतर शेवटचे आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर, यांना आपण मराठी भाषेचे शिवाजी या टोपण नावाने ओळखतो, याला व्हेरी IMP करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन जे साहित्यिक आहे त्यांच्यामध्ये फरक समजून घ्यायचा आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना वेगवेगळं बोललं जातं. इथे या ठिकाणी पहा, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना आपण मराठीचे जॉन्सन्स म्हणतो आणि जे विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत त्यांना आपण मराठी भाषेचे शिवाजी असं म्हणतो. तर या दोन्ही नावांमध्ये तुमचा गैरसमज होऊ शकतो, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण मराठी साहित्यामध्ये जे काही कवी, साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे आहेत, तर यावर आपण हा टॉपिक घेतलेला होता. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओ पुढे पाहिजे असतील तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.